हॅलो, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्लॉग आहे हळदी कुंकाचा, म्हणजेच रथसप्तमीच्या दिवसाचा. कारण रथसप्तमीच्या दिवशीच मी हळदी कुंकू ठेवलं होतं. यावर्षी दिवस पण कमी होते आणि माझे बरेचसे दिवस माझ्या डान्स प्रॅक्टिसमुळे, ऑफिसच्या कामामुळे मला हळदी कुंकू नाही घालता आलं. म्हटलं आज शेवटचा दिवस आहे, तर कोणत्याही परिस्थितीत आपल्याला हळदी कुंकू घालायलाच पाहिजे. आणि ह्या वर्षीचं हळदी कुंकू थोडं स्पेशल आहे. ते काय स्पेशल आहे ना, ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. आणि कसं आहे ना, एक हळदी कुंकाच्या निमित्ताने का होईना आपल्या काही अँटिक वस्तू असतात आपल्याकडे, त्या बाहेर निघतात, त्यांची सजावट होते. आणि हळदी कुंकू म्हणजेच काय, तर एका स्त्री शक्तीकडनं दुसऱ्या स्त्री शक्तीला केलेलं मानपान. त्यामुळे त्या सगळ्या ज्या देवी स्वरूपातल्या माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांचं स्वागत करण्यासाठी हा सगळा तामझाम केला आहे मी. कारण जसं त्या प्रवेश करतील त्यावेळेस त्यांचं मन आनंदलं पाहिजे. आणि हळदी कुंकूच्या माध्यमाने आपण एकमेकींना भेटतो, आपले आचार विचार एक्सचेंज होतात. तर खूप कारणं आहेत हळदी कुंकाच्या मागे. नुसतं ट्रेंड आहे म्हणून करणं आणि खरंच एक आपुलकी म्हणून करणं यात जमीन आसमानचा फरक आहे. आणि तशीच थोडीशी सजावट केलेली आहे, थोडंसं सिटिंग अरेंजमेंट चेंज केली, म्हणजे एका वेळेला जरी भरपूर बायका आल्या तरी व्यवस्थित त्यांना बसता येईल. आणि देवी स्वरूप असल्यामुळे देवीची आवडती खीर आहे, पण खीर तर बनवणं इतक्या जणांसाठी शक्य नाही आहे प्रॅक्टिकली, म्हणून म्हटलं आपण मसाला दुधाची मेजवानी आपल्या मैत्रिणींना द्यावं. आणि ताईंनो, मला एक तुम्हाला मनापासून सांगायचं आहे, जरी हा सण सौभाग्याचा असेल तरी आपल्या समाजातल्या अशा स्त्रियांना मान द्या की ज्या आपल्या नवऱ्याच्या पश्चात आपल्या कुटुंबाला अगदी खंबीरपणे सांभाळत आहेत आणि सगळं त्यांचं व्यवस्थित करतात. तर मी माझ्या अशा मैत्रिणींनासुद्धा बोलावलं होतं. अर्थात मी त्यांना शूट वगैरे नाही केलं, कारण कदाचित त्यांना आवडणार नाही म्हणून. पण हा सगळा आणि हा ट्रेंडचा भाग म्हणून नाही, मी गेले कित्येक वर्ष मी जुन्या बिल्डिंगमध्ये पण राहायची, तिकडे पण मी अशा स्त्रियांना, अशा मैत्रिणींना नक्की आमंत्रित करायची. तेवढाच काय तो त्यांच्यासाठी एक आनंदाचा दिवस आपण त्यांना नक्कीच देऊ शकतो. त्यांचं दुःख तर नाही कमी करू शकत, पण अशा कार्यक्रमाला बोलवून त्यांचा सन्मान तर आपण नक्कीच करू शकतो.
आणि ह्या वेळेला हळदी कुंकाला एक युनिक वाण द्यायचं म्हणून मी हे असे रांगोळीचे ब्लॉक्स आणलेले आहेत. तर कारण सध्या कसं आहे ना, रांगोळ्या काढायला वेळ नाही आहे, उंबऱ्याच्या आजूबाजूला ठेवायला एक छान असे रांगोळी ब्लॉक्स आहेत. 11 डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये आणि त्या 11 डिझाईन्सचाच मी गेम खेळणार आहे. तर तो काय गेम आहे ना, तो नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. हे हळदी कुंकू मिस झालं पण पुढच्या हळदी कुंकाला तुम्हाला हे नक्की करता येईल. तर काय करायचं, आधी सगळ्यात तर मी पहिलं हे ताट हळदी कुंकाचं रेडी करून घेतलं. म्हटलं सगळे यायच्या आधी आपण आपली तयारी, पूर्वतयारी सगळी झाली पाहिजे. तर हे असे ब्लॉक्स आहेत बघा. <clears throat> Saraswati चिन्ह आहे, लक्ष्मीची पावलं आहे, कामधेनू आहे, गोपद्म आहे, त्यानंतर अजून गायत्री पद्म आहे. अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये हे मी रांगोळी ब्लॉक मागवलेले. आणि आत्ता काय माहिती का, याचा गेम कसा खेळायचा मी सांगते. प्रत्येक मैत्रिणीला मी एक एक चिठ्ठी उचलायला सांगणार आहे आणि त्या चिठ्ठीमध्ये जी डिझाईनचं नाव येईल त्याचं मी पेअर त्यांना देणार आहे. म्हणजे एक खेळाची मजा पण येईल आणि काहीतरी थोडं वेगळं. तर माझी अशी छान मी तयारी करून पहिलं वाण मी माझ्या देवांना दिलं, कारण कितीही काही झालं तरी पहिला मान हा माझ्या देवांचाच असतो. देवाला हळदी कुंकू वाहिलं, तिळगुळ दिला आणि पहिलं वाण मी देवाजवळ ठेवून दिलं. आणि नंतर मग जी रांगोळी वगैरे काढली होती त्या रांगोळीच्या इथे दिवे लावले. पण झालं असं, दिवे लावतानाच बायकांची ये जा सुरू झाली. मग मला जास्त काही फोटो सेशननी व्हिडिओ नाही काढता आले, पण जेवढं जमलं तेवढं मी काढलं. कारण मला असं वाटलं होतं मी 7:30चा टायमिंग दिला म्हणजे 8, 8:30पर्यंत मैत्रिणी येतील, पण आल्या लवकरच. पहिल्या आल्या सिंग आंटी. त्यांना बाहेर जायचं होतं म्हणून त्या लवकर आल्या. तर त्यांच्याबरोबर त्यांना हळदी कुंकू दिलं आणि सगळ्यात पहिला गेम त्यांच्याबरोबर खेळलं आणि त्यांना इतका आनंद झाला. कारण कसं असतं, आपण नेहमीच नॉर्मल वाण देतो, तिळगुळ देतो, गप्पा गोष्टी करतो आणि आपण त्यांना मार्गी लावतो. पण असा काही गेम खेळलं ना की तेवढंच त्यांना पण थोडा वेगळा अनुभव अनुभवायला मिळतो. तर म्हटलं काढा म्हटलं चिठ्ठी, आता काय येतं आहे बघूया. आणि त्यांनी अशी चिठ्ठी काढली जे त्यांच्याकडे कधीच नव्हतं. आणि त्या इतक्या खुश झाल्या, त्यांना लागलं होतं सरस्वती यंत्र, त्यामुळे फार खुश झाल्या त्या. मग त्यांना वाण दिलं, मसाला दूध दिलं आणि छान असं हळदी कुंकू घेतलं त्यांनी आणि छान त्यांचा मानसन्मान केला. तर त्या मला तेच म्हणत होत्या, इतकी छान आयडिया आहे तुझी, माझ्याकडे हे सरस्वती यंत्र नव्हतंच, आता मी हे देवाऱ्यात ठेवीन. त्यानंतर मग एकामागोमाग एक मैत्रिणी येत राहिल्या. कारण कसं आहे, ह्या हळदी कुंकाच्या निमित्ताने ना अगदी शेजारची पाजारची लोकं आपल्याकडे येतात, त्यांचे पाय आपल्या घराला लागतात. किती झालं तरी सवाष्णीच्या स्वरूपात एक स्त्री शक्तीच, एक देवी शक्तीच आपल्या घरी येत असते. त्या तृप्त झाल्या, त्या आनंदल्या, म्हणजे त्यांचे किती पण भले त्या तोंडाने बोलत नसतील पण त्यांच्या आत्म्याचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. आणि आपल्याला पण दुसरं काय हवं आहे, दोन शब्द गोड बोलले, एकमेकांशी समजून घेतलं, एकमेकांचा द्वेष न करता राहिलं तरच आपण इथे टिकू शकू. आपण फ्लॅट संस्कृतीमध्ये राहतो, एकामेकांचा राग करण्यामध्ये काय पॉईंट आहे? जरी राग आला असेल तरी बोलून मिटवून टाकायचा. आणि त्यासाठी हळदी कुंकासारखं उत्तम सण नाही असं मला वाटतं, कारण सगळेजणी येतात, एकमेकींचे रुसवे फुगवे दूर करून येतात, मजा वाटते. नंतर माझी लेक पण खूप मदत करत होती, कारण तिचा ॲक्च्युली ती 12वीत आहे, पण तरीसुद्धा मला म्हणाली की मम्मा मी तुला हेल्प करते, अभ्यास मी नंतर करीन, रात्री करीन. तर एकंदर असं छान प्रसन्न असं वातावरण होतं घरामध्ये. सगळ्या मैत्रिणी येत होत्या, गप्पा मारत होत्या. या आमच्या मस्के वहिनी आहेत, त्या पण पटकन म्हणाल्या की माझं शूट करताय का? म्हटलं असू द्या ना, काय फरक पडतोय, इतकं थोडी कोण नोटीस करणार आहे. आणि हा माझा खूप लहानपणीचा स्टुडंट आहे, हा 4-5 एक वर्षाचा असताना माझ्याकडे यायचा वंश. आणि ह्या त्याची मम्मी आणि माझी खूप चांगली मैत्रीण आहे ही पूजा. एकंदर इतकं बरं वाटलं. आदल्या दिवशी तिच्याकडे हळदी कुंकू होतं पण मला नाही जाता आलं, पण ती मात्र आवर्जून आली. म्हटलं मला म्हणाली की गैरसमज होईल, नाही तर तू नाही आलीस म्हणून मी नाही आले. म्हटलं नाही, आपण पलीकडे गेलो या सगळ्याच्या. छान वाटलं एकदम. तर रथसप्तमीच्या दिवशी हळदी कुंकू झालं, कारण मध्ये वेळच नाही मिळाला. आणि ॲक्च्युली हळदी कुंकू चालू व्हायच्या आधी तुमच्याशी बोलायचं होतं, मला ते वाण दाखवायचे होते, पण झालं असं की तयारी झाली आणि सगळ्या मैत्रिणी यायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे मला तुमच्याशी बोलताच नाही आलं. म्हणून आता एंड ऑफ the हळदी कुंकू मी तुमच्याशी बोलते. तर एकंदर कसं वाटलं हळदी कुंकू माझं आणि ही गेमची आयडिया कशी वाटली? खरं खूप आधी केलं असतं तर तुम्हाला याच वर्षी ही आयडिया इम्प्लिमेंट करता आली असती तुमच्या हळदी कुंकूमध्ये, पण ठीक आहे, हळदी कुंकू काही येतच राहतं दरवर्षी. तर तुम्हाला हे एकंदर हे ऑर्गनाईज केलेलं कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. गेम कसा वाटला आणि ही वाणाची आयडिया कशी वाटली हे सुद्धा नक्की सांगा. आणि तुम्हाला सुद्धा असे वाण हवे असतील ना तर मी त्या पूनम ताईंचा नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की त्यांच्याकडनं मागवा, कारण खूप छान छान वस्तू आहेत त्यांच्याकडे. आणि अजून एक मला तुम्हाला दाखवायचं आहे, त्यांच्याकडनं या वाणाव्यतिरिक्त मी वारांच्या रांगोळ्या घेतल्या, त्या पण मी तुम्हाला दाखवते. आणि ह्या वारांच्या रांगोळ्या, आता हे फ्रंट कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला उलटं दिसेल, पण हे बघा सोमवार, त्यानंतर मंगळवार कुठे गेला, सोमवारची ही रांगोळी, ही मंगळवार, त्यानंतर हा बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. अशा या 7 वारांच्या 7 रांगोळ्या आहेत. आणि खरंच याची क्वालिटी पण इतकी छान आहे ना, तुम्ही त्या ताईंकडनं ऑर्डर करू शकता. आपल्याला देवाऱ्यात ठेवायला ह्या लागतातच, खूपच सुंदर आहेत. फोम शीटवरती आहेत, त्यांच्याकडे त्या बॉर्डर रांगोळ्यासुद्धा आहेत ज्या आपण ठेवतो त्या डायरेक्ट. अशा या वारांच्या रांगोळ्या आहेत. त्या ताईंचा नंबर देते मी, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की मागवा. आणि त्या ताईंनी मी एवढ्या सगळ्या वस्तू घेतल्या म्हणून त्यांनी हे फ्रीज मॅग्नेट मला फ्रीमध्ये पाठवलं, तर thank you ताई, तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ पाहालच तर thank you so much. आणि खूप छान आहेत त्या, त्यांची डिलिव्हरी पण खूप छान आहे आणि क्वालिटी पण प्रोडक्टची खूप छान आहे. तर एकंदर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.